आपल्या देशानं म्हणजे इंदिरा गांधीनं मुत्सद्दीपणा दाखवला. बांगलादेशच्या युद्धात पाकिस्तानची फौज बांगलादेशच्या त्या स- लढ्यात अडकली होती. इकडं त्यांचं दुर्लक्ष होतं. अगदी दोन सैनिक गमवून, ती दोन सैनिक गमवलेली ती पण अपघातात गमवली गेली होती. त्या दोन सैनिकांना गमवून हा द्रास कारगिलचा भाग भारतानं ताब्यात घेतला होता आणि तेव्हापासून तो भारताच्या संरक्षणाखाली ताब्यात होता. वाजपेयीच्या सरकारच्या काळामध्ये तिथला थंडीच्या काळात, विशेषतः बर्फ पडतो त्या काळातलं जी फौज असते ती काढून घेण्यात आली होती. आता त्याला कारणं अनेक असतील आणि ती फौज काढून घेतल्यानंतर त्या ठिकाणी पाकिस्ताननं त्यांची फौज घुसखोरी करून, फौज म्हणा किंवा अतिरेकी, त्याला अतिरेकी म्हणण्यापेक्षा फौजेतलीच माणसं होती पण त्याला अतिरेकी नाव दिलं गेलं आणि ती त्या डोंगरावरती त्या रस्त्याचा मारा करणारी जागा ताब्यात घेतली आणि ते त्यांच्या ताब्यात गेल्याचं काश्मीरमधल्या काही मेंढपाळांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ती खबर लष्कराला दिली आणि त्यानंतर त्याच्यावरती ती कारवाई सुरू झाली. लढाई अवघड होती, ती वरती उंचावर होती आणि भारतीय फौज ही खाली होती, त्यामुळं लढणं तसं फार अवघड होतं. भारत पाकिस्तान युद्धामध्ये सुद्धा जी हानी झाली त्यापेक्षा जास्त हानी या युद्धामध्ये भारतीय जीवितहानीची झालेली आहे. काहीतरी अंदाज ग सरकारचा जो सांगितला जातो तो सातशे ते आठशे सैनिक मारले गेल्याचं सांगितलं जातं, पण वास्तवता खरा आकडा आपल्यासमोर येत नाही. फार मोठी हानी त्या ठिकाणी सोसून आपल्याला ते पुन्हा जिंकावं लागलं. पण साधारणतः यामध्ये जे शहीद झालेत आणि ज्या लोकांनी ही सीमा वाचवण्यासाठी, तो रस्त्या रस्त्यावरती कंट्रोल मिळवण्यासाठी ज्या हिरिरीनं लोकं लढलीत, ही अत्यंत निडरपणे लढलीत. समोरून वरून सैनिक मारा करत होते आणि त्यांचा मारा चुकवत खालून वर जाऊन ते जिंकणं एक मोठी अवघड लढाई होती. जगातल्या अवघड लढाईतली एक अवघड लढाई आपल्या सैन्यानं ती पेलली. राजकारण काही असो, पण सैन्यानं हे आव्हान पेललं आणि त्या ठिकाणी आपली कुर्बानी देऊन, आपण शहीद शहादत देऊन ती जागा पुन्हा ताब्यात घेतली व भारताची संरक्षण व्यवस्था मजबूत केली. अशा या सर्व जिद्दी सैनिकांना जे शहीदही झालेत आणि ज्यांनी यामध्ये भाग घेऊन हिरिरीनं या ठिकाणी ही सीमा वाचवली आणि तो रस्ताही आपला वाचवला, अशा सर्व शहीदांना आणि त्या युद्धात सहभागी झालेल्या सर्वांना आज या ठिकाणी आपण विनम्र अभिवादन करतो आहोत आणि त्यांच्या शही शहादतला आज आपण विनम्र सन्मानानं सॅल्यूट देत आहोत. धन्यवाद.